संत समाधीस्थळ आणि जिल्हा याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. संत तुकाराम महाराज समाधीस्थळ देहू, जिल्हा पुणे. संत ज्ञानेश्वर समाधीस्थळ आळंदी, जिल्हा पुणे. संत एकनाथ महाराज समाधीस्थळ पैठण, छत्रपती संभाजीनगर. मुकुंदराज समाधीस्थळ अंबेजोगाई, जिल्हा बीड. संत जनाबाई समाधीस्थळ गंगाखेड, जिल्हा परभणी. संत गोरोबा समाधीस्थळ तेर, जिल्हा धाराशिव. संत मुक्ताबाई समाधीस्थळ कोथळी, जिल्हा जळगाव. संत सावतामाळी समाधीस्थळ अरण, जिल्हा सोलापूर. संत नामदेव समाधीस्थळ पंढरपूर, जिल्हा सोलापूर. संत रामदास समाधीस्थळ सज्जनगड, जिल्हा सातारा. संत चोखामेळा समाधीस्थळ पंढरपूर, जिल्हा सोलापूर. संत नरहरी सोनार समाधीस्थळ पंढरपूर, जिल्हा सोलापूर. संत रोहिदास समाधीस्थळ चित्तोडगड, राजस्थान. संत दामाजी पंत समाधीस्थळ मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. संत कान्होपात्रा समाधीस्थळ पंढरपूर, जिल्हा सोलापूर. समाधीस्थळ सासवड, जिल्हा पुणे. संत निवृत्तीनाथ समाधीस्थळ त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. संत जनार्दन स्वामी समाधीस्थळ दौलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. संत गोविंद प्रभू समाधीस्थळ रिद्धपूर, जिल्हा अमरावती. संत गाडगेबाबा समाधीस्थळ गाडगेनगर, अमरावती. संत साईबाबा समाधीस्थळ शिर्डी, जिल्हा अहिल्यानगर. संत तुकडोजी महाराज समाधीस्थळ मोझरी, जिल्हा अमरावती. संत श्री चक्रधर स्वामी रिद्धपूर, जिल्हा अमरावती. संत दासोपंत समाधीस्थळ अंबेजोगाई, जिल्हा बीड. संत गोंदवले महाराज समाधीस्थळ गोंदवले, जिल्हा सातारा. श्री गोविंद प्रभू समाधीस्थळ रिद्धपूर, जिल्हा अमरावती. श्री स्वामी समर्थ समाधीस्थळ अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. श्री गजानन महाराज समाधीस्थळ शेगाव, जिल्हा बुलढाणा. संत गुरु गोविंद सिंह समाधीस्थळ नांदेड, जिल्हा नांदेड. स्वामी स्वरूपानंद समाधीस्थळ पावस, जिल्हा रत्नागिरी.